नमस्कार मंडळी, मी सिडको येथील विद्यानिकेतन हायस्कूलमधील सहशिक्षक श्री माने सर आपल्यासमोर आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक विठ्ठलाचं भजन आपल्यासमोर सादर करत आहे. सदरील रचना ही वृत्त व्योमगंगा या वृत्तातील आहे आणि त्या रचनेचा शीर्षक आहे पंढरीला विठ्ठलाच्या. भेद सारे लोप येथे सोहळ्याला विठ्ठलाच्या, भेद सारे लोप येथे सोहळ्याला विठ्ठलाच्या, आंधळे अन पांगळे पण दर्शनाला विठ्ठलाच्या, आंधळे अन पांगळे पण दर्शनाला विठ्ठलाच्या. नाश करते पाप सारे माई माझी चंद्रभागा, संत वाहे बारमाही पाय त्याला विठ्ठलाच्या. टाळ चिपळ्यांचा गजर हा वैष्णवांची पायवारी, टाळ चिपळ्यांचा गजर हा वैष्णवांची पायवारी. श्रीहरीचे नाम घेती पालखीला विठ्ठलाच्या. भेद सारे लोप येथे सोहळ्याला विठ्ठलाच्या, आंधळे अन पांगळे पण दर्शनाला विठ्ठलाच्या. मग्नतेने भक्त सगळे भाव देती पांडुरंगा, मग्नतेने भक्त सगळे भाव देती पांडुरंगा. जात धर्माला न थारा जागराला विठ्ठलाच्या, आंधळे अन पांगळे पण दर्शनाला विठ्ठलाच्या. करकटेवर अन विटेवर स्थित झाला देव माझा, करकटेवर अन विटेवर स्थित झाला देव माझा. माय माझी रुक्मिणी ती संगतीला विठ्ठलाच्या, माय माझी रुक्मिणी ती संगतीला विठ्ठलाच्या. आंधळे अन पांगळे पण दर्शनाला विठ्ठलाच्या. ब्रह्म विष्णू अन महेश्वर आरतीला नित्य येती, ब्रह्म विष्णू अन महेश्वर आरतीला नित्य येती. भेट घेऊ ईश्वराची पंढरीला विठ्ठलाच्या, आंधळे अन पांगळे पण दर्शनाला विठ्ठलाच्या. ऐक देवा ही विनंती भाबड्याय शंकराची, ऐक देवा ही विनंती भाबड्याय शंकराची. मस्तकाला टेकवू दे पायरीला विठ्ठलाच्या, आंधळे अन पांगळे पण दर्शनाला विठ्ठलाच्या. भेद सारे लोप येथे सोहळ्याला विठ्ठलाच्या, आंधळे अन पांगळे पण दर्शनाला.